होळीला ह्या गोष्टी केल्यास दूर होतील कौटुंबिक कलह, ग्रहदोष आणि लाभेल सुख समृद्धी. जर तुमची कोणतीही इच्छा बऱ्याच काळापासून पूर्ण होत नसेल तर होळीच्या रात्री तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. ह्यासाठी होलिका दहन करण्यापूर्वी होलिकेची पूजा करा. पूजा दरम्यान हळद पावडर, फळे, भाज्या आणि शेणाच्या गौऱ्या वापरा. पूजा झाल्यानंतर होलिकेभोवती 8 दिवे लावा आणि सर्व पूजा साहित्य होलिकेला अर्पण करा. यानंतरच होलिका जाळून टाका. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी घराबाहेर पिवळ्या आणि लाल रंगाने रांगोळी काढा. वास्तूमधील रंगाशी संबंधित उपायाचा अवलंब करून अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर केले जाऊ शकतात. अशा रंगांच्या रांगोळ्या काढल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते अशी मान्यता आहे. मोत्याचा शंख. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी मोत्याचा शंख आणावा. यानंतर पूजागृहात ठेवून त्याची नित्यपूजा करावी. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. दुसरीकडे हा मोती शंख देवी लक्ष्मी समोर ठेवल्यास जीवनातील आर्थिक संबंधित समस्याही दूर होऊ लागतात. याशिवाय व्यवसायात गडबड होत असेल तर होळीच्या दिवशी मोत्याचा शंख घेऊन त्याची पूजा करून व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा. असा विश्वास आहे की लवकरच त्याची सकारात्मक ऊर्जा व्यवसायात देखील नफा मिळवून देईल. नंबर 4, घराच्या नैऋत्य दिशेला कुटुंब फोटो किंवा सूर्यफुलाचे चित्र लावा. होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात सूर्यदेवाचे चित्र लावू शकता. उगवत्या सूर्याचे चित्र लावल्याने तुम्हाला खूप फायदा होईल. हे चित्र लावताना तुम्हाला दिशेची विशेष काळजी घ्यावी लागेल. वास्तूनुसार ऑफिस किंवा दुकानात उगवत्या सूर्याचे चित्र पूर्व दिशेलाच लावावे. असे केल्याने कुटुंबातील कलह दूर होतो असे मानले जाते. याशिवाय प्रत्येकाचे एकमेकांबद्दलचे प्रेम आणि आपुलकीही वाढते. तसेच शत्रूची वाईट नजर दूर होते आणि देवाच्या कृपेने त्याचा आपोआप पराभव होतो. नंबर 5, राधाकृष्ण आणि गणपतीचा फोटो. वास्तुदोषामुळे पती पत्नीमध्ये सामंजस्य असतानाही अनेकदा वाद होतात. हे वाद दूर करण्यासाठी होळीच्या दिवशी बेडरूममध्ये राधाकृष्णाचे चित्र लावावे. आपण घरामध्ये भगवान shrikrishna आणि राधाच्या मूर्ती देखील स्थापित करू शकता.
वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर विघ्नहर्ता श्री गणेशाचा फोटो किंवा मूर्ती लावा. नंबर 6, कोणताही मोठा सण धनप्राप्तीच्या उपायांसाठी खूप खास असतो. होळीप्रमाणे दिवाळीप्रमाणेच होळीची रात्र देखील माणसाला श्रीमंत बनवू शकते. होळीच्या रात्री विधीनुसार चंद्राची पूजा केली जाते आणि चंद्राला कच्च्या गाईच्या दुधासह पाणी अर्पण केले जाते. यासोबतच दुधापासून बनवलेली खीर किंवा मिठाई अर्पण करा. या उपायाने तुमचे दिवस खूप लवकर बदलतील. नंबर 7, जर कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत ग्रहदोष असेल तर त्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी होळीचा दिवस खूप खास असतो. यासाठी होलिका दहनाच्या राखेने शिवलिंगाला अभिषेक करा आणि ही राख पाण्यात टाकून स्नान करा आणि घरातील दोषांपासून मुक्तता मिळवा. नंबर 8, या पौर्णिमेच्या दिवशी देखील अनेक उपाय केले जातात, अनेक मंत्र सिद्धी देखील केल्या जातात. तसा हा दिवस फार चांगला मानला जातो. अमावस्येला जसा काळा दिवस म्हणतो तसा हा दिवस नसतो. या दिवशी चांगले कार्य केले जाते, त्यासाठी देखील हा दिवस ग्राह्य धरतात. कारण बऱ्याचदा पौर्णिमेच्या दिवशी अनेक सण देखील येतात आणि म्हणूनच हा एक दिवस पवित्र आणि चांगला दिवस म्हणून ओळखला जातो. त्यामुळेच ह्या दिवशी अनेक उपाय केले जातात. लक्ष्मी प्राप्तीसाठी, सुख शांतीसाठी आपापल्या सोयीने लोक उपाय करतात. 12 प्रकारच्या 12 पौर्णिमा संपूर्ण वर्षामध्ये असतात. काही ठिकाणी काही पौर्णिमेचे देखील उपवास करतात, त्याचे देखील व्रत असते. कारण एखादी इच्छा आपली पूर्ण व्हावी, इच्छित फळ मिळावे यासाठीच हे उपवास केलेले असतात. म्हणूनच या दिवसाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणारी पौर्णिमा आपल्या या जीवनाचा अविभाज्य भाग बनलेली आहे. 10, चंद्र हा आपल्या मनाचा कारक आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामुळे ह्या चंद्राचा थोड्याफार प्रमाणात का होईना पण आपल्यावरती प्रभाव हा पडतोच. पौर्णिमेच्या वेळेचा चंद्र जो पूर्णपणे चंद्र असतो, पृथ्वीवरून तो पूर्णपणे गोलाकार असा चंद्र आपल्याला पाहावयास मिळतो. त्याचा उजेड सर्वत्र पसरलेला असतो. रात्रीच्या ह्या अंधारात त्या चंद्राच्या तेजाने ते संपूर्ण आकाश प्रकाशित होते. असा तो पूर्ण चंद्र पाहताना आपण देखील धन्य होतो.
प्रत्येक पौर्णिमेच्या वेळी अशीच भावना आपल्या मनी असते. पूर्ण चंद्र पाहून खूप छान वाटते, मनाला शांती भेटते. तेच अमावस्येच्या दिवशी मात्र आपण चंद्राला शोधत असतो आणि गर्द काळोख भोवताली दाटलेला असतो. तर नंबर 11, उत्तम आरोग्यासाठी. आरोग्य सुधारण्यासाठी होळिका दहनानंतर त्याची उरलेली राख आजारी व्यक्तीच्या उशीखाली ठेवावी. हा उपाय केल्याने जुन्याहून जुना आजार बरा होण्यास मदत मिळते. धन वाचवण्यासाठी जर पैशाची बचत होत नसेल तर होळिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख एखाद्या लाल रुमालात बांधून घ्या आणि त्याला आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. तर नोकरी किंवा व्यवसायात अडचणी. नोकरी किंवा व्यवसायात अडचणी येत असल्यास होळिका दहनानंतर एक जटा असणारे नारळ मंदिर किंवा होळिका दहन असणाऱ्या जागेवर ठेवावे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.